भापकर साहेब, गुजरात अहमदाबाद येथे विमान दुर्घटनेत 241 लोकांचा मृत्यू झालेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
काल गुजरात अहमदाबाद या ठिकाणी विमान दुर्घटनेचा प्रकार अत्यंत वेदनादायी दुःखद घटना घडली. त्यामध्ये जवळपास 241 नागरिकांचा मृत्यू झाला. खरं तर ही आपल्या भारत देशातच नव्हे तर जगात या सगळ्या गोष्टीची चर्चा आणि दुःख व्यक्त करण्यात आलं. 241 प्रवासी त्या विमानामध्ये होते. त्यामध्ये लहान मुलं होते, महिला होत्या, ज्येष्ठ नागरिक होते, युवक होते, युवती होत्या आणि हे सर्व देशाचे भवितव्य असणारे लोक होते. दुर्दैवी अशा प्रकारे त्यांचा त्या विमान अपघातामध्ये, दुर्घटनेमध्ये निधन झालं. ही प्रचंड देशाची हानी झालेली आहे. या घटनेमुळे संपूर्ण देश दुःखात आहे. या घटनेमध्ये जे दुर्दैवी प्राण गेलेले आहेत त्यांना या ठिकाणी अत्यंत आदरपूर्वक श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर ही दुर्दैवी घटना आपल्या देशात घडली आणि अशी घटना घडल्यानंतर खरं तर आपल्या देशामध्ये किमान 3 दिवसाचा, 3 दिवसाचा नव्हे तर एक दिवसाचा तरी दुखवटा भारत सरकारने जाहीर करायला हवा होता, मात्र तो झाला नाही. तसेच या दुर्घटनेमध्ये जे काही मृत्युमुखी पडलेले लोक आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, ते अशा दुःखद प्रसंगी असताना त्यांना ज्या पद्धतीने केंद्र आणि गुजरात राज्याच्या वतीने दिलासा द्यायला हवा तोही दिलेला दिसत नाही. आणि म्हणून या ठिकाणी ही जी काही घटना घडलेली आहे, विमान अपघात होतो आणि त्यामध्ये 241 आपल्या नागरिकांचे प्राण जातात, ही घटना अत्यंत मोठी घटना आहे आणि ह्या घटनेची जबाबदारी कोणावर तरी तरी निश्चित करावी लागेल. या देशाचा इतिहास आहे की रेल्वेचा एक अपघात झाल्यानंतर स्वर्गीय लालबहादूर शास्त्री प्रधानमंत्री पद, रेल्वे मंत्री पदावर असताना त्यांनी राजीनामा दिला होता. आणि म्हणून एवढी मोठी घटना घडून त्यामध्ये 241 भारतीय नागरिकांचे प्राण गेलेत. हे विमान ज्या ठिकाणी पडलं त्या ठिकाणी जे काही मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, डॉक्टर्स, इतर सर्व कर्मचारी यांचे देखील मृत्यू झालेले आहेत. त्याची नक्की संख्या सांगता येत नाही. आणि म्हणून या घटनेची जबाबदारी निश्चित करून केंद्रीय उड्डाण मंत्री राममोहन रेड्डी आणि इतर जे काही जबाबदार लोक असतील त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. केंद्रीय मंत्र्यांचा राजीनामा झाला पाहिजे आणि 3 दिवस नव्हे तर किमान एक दिवस का होईना राष्ट्रीय दुखवटा जाहीर झाला पाहिजे. अशा प्रकारच्या संवेदना या देशाच्या वतीने व्यक्त झाल्या पाहिजेत, अशा प्रकारची आमची मागणी आहे. पुनश्च एकदा यामध्ये जे जे मृत्युमुखी पडलेले नागरिक आहेत, बांधव आहेत, त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली आणि श्रद्धांजली वाहतो.